Rahaupdatenews.
Chalisgaon येथे MH 52 उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे उद्घाटन कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, जळगावचे आमदार राजूमामा भोळे, पाचोऱ्याचे आमदार किशोर आप्पा पाटील, भुसावळचे आमदार संजय भाऊ सावकारे, प्रादेशिक परिवहन अधिकारी श्याम लोही, जिल्हा बँक चेअरमॅन संजय पवार, माजी आमदार साहेबराव घोडे, भाजपा प्रदेश उपाध्यक्षा स्मिताताई वाघ, शेंदुर्णी येथील संजय दादा गरुड, दूध संघ संचालक रोहित निकम, पारोळा माजी नगराध्यक्ष करण पवार, मधुभाऊ काटे, अमोल नाना पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. MH 52 Chalisgaon उपप्रादेशिक परिवहन कार्यालय चाळीसगाव वासियांना अर्पण असे आमदार मंगेश चव्हाण म्हणाले व पुढे ते म्हणाले, चाळीसगाव तालुक्यासाठी हा ऐतिहासिक क्षण असून राज्यातच नव्हे तर देशभरात MH 52 ही आपली वेगळी ओळख निर्माण करणार आहे. भारतीय जनता पक्षाने संधी दिली, गिरीशभाऊ महाजन यांनी विश्वास दाखवला आणि चाळीसगाव तालुक्याच्या जनतेने आशीर्वाद दिले म्हणून मी हे काम करू शकत आहे. त्यामुळे MH 52 Chalisgaon उपप्रादेशिक परिवहन कार्यालय चाळीसगाव वासियांना नम्रपणे अर्पण करत आहे. राज्यात गेल्या 13 वर्षात राज्यात कुठेच RTO कार्यालय मंजूर झाले नाही. प्रशासकीय स्तरावर एखादी गोष्ट करायची असेल तर त्यासाठी प्रचंड पाठपुरावा करावा लागतो. गिरीश भाऊंचे आशीर्वाद तसेच महायुती सरकार यामुळेच कार्यालय मंजूर करणे शक्य झाले. चाळीसगाव तालुक्यात जवळपास 1.25 लाख वाहने आहेत. या वाहनांचे पासिंग, फिटनेस आदी कामासाठी जवळपास 120 किलोमीटर जळगाव येथे जावे लागत होते. आता ते होणार नसून सर्व कामे चाळीसगाव येथेच होणार आहे. तसेच सदर मैदानावरील कार्यालय तात्पुरते असून नवीन कार्यालय बांधकामासाठी बिलाखेड येथील शासकीय जागा मागणी केली आहे व इमारत बांधकामाचा 37 कोटींचा प्रस्ताव देखील पाठवला आहे असे मंगेशदादा चव्हाण यांनी बोलताना सांगितले आहे. यावेळी मंत्री गिरीश भाऊ महाजन काय बोलताहेत ऐकूया. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
प्रादेशिक परिवहन कार्यालयाचं उद्घाटन झालंय.
जळगाव जिल्हा तसा भौगोलिकदृष्ट्या अतिशय मोठा जसा जिल्हा आहे. जवळपास 15 तालुके या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून फक्त जळगावला जाऊन त्या ठिकाणी गाड्यांचं पासिंग होत होतं, रजिस्ट्रेशन होत होतं, पण तो तिथे खूप वेळ लागायचा, खूप लांबच्या लांब रांगा असायच्या, रजिस्ट्रेशनला उशीर होत होता. आणि म्हणून आज चाळीसगावमध्ये आमदार इथले मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून आणि मला वाटतं 13 वर्षानंतर हे दुसरंच कार्यालय या ठिकाणी आज सुरू झालेलं उपप्रादेशिक कार्यालय परिवहन विभागाचं. आणि त्यामुळे खरोखर इथल्या वाहनधारक जे आहेत, जे नवीन गाड्या घेणार आहेत किंवा टॅक्स भरणार आहेत, त्याची खूप मोठी सोय या ठिकाणी चाळीसगावला झालेली आहे. आता इथला नंबर 52 म्हणजे चाळीसगाव आता संपूर्ण देशात जिथे गाड्या फिरतील 52 नंबरच्या, ते चाळीसगाव म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जाणार आहे. चाळीसगावचं पासिंग आहे म्हणून ओळखलं जाणार आहे. त्याचबरोबर भडगावचाही असाच प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित होता. तिथले आमदार किशोरप्पा पाटील यांनी आग्रह धरला की मग माझा प्रस्ताव आधीपासूनचा होता आणि म्हणून मग भडगावला सुद्धा उपप्रादेशिक कार्यालय परिवहन खात्याचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये आता जळगाव, चाळीसगाव आणि भडगाव असे तीन कार्यालय या ठिकाणी RTOचे झालेले आहेत, परिवहन खात्याचे या ठिकाणी उपप्रादेशिक झालेले आहेत. मला वाटतं त्यामुळे आता अनेक लोकांची सोय, कारण आपण बघतो दिवसेंदिवस गाड्यांची संख्या किती मोठ्या प्रमाणात वाढते. दररोज शेकडो गाड्यांचं रजिस्ट्रेशन, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, या गाड्यांचं होत आहे. आणि म्हणून एक मोठी सोय या ठिकाणी सर्व वाहनधारकांच्या ठिकाणी झालेली आहे. आणि अतिशय जलद गतीने या ठिकाणी मंगेश दादा असतील, किशोरप्पा असतील, यांनी हे काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण इथलं ऑफिस जर बघितलं तर आपला विश्वास बसत नाही. <clears throat> असं वाटतं की हे नवीन ऑफिस या ठिकाणी बांधलेलं आहे का? पण एका इमारतीमध्ये नगरपालिकेच्या त्या ठिकाणी अतिशय 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये अशा पद्धतीने फर्निचर करून या कार्याची सुरुवात झालेली आहे. गाड्याचं रजिस्ट्रेशन द्यायला आजपासून सुरुवात झालेली आहे चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.